नमस्कार ताई, कुठून आल्या, काय नाव आहे आपलं, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी अलका विणकर, महसूल सेवक अंढेरा, माझा जिल्हा बुलढाणा आहे आणि मी देऊळगावराजा तालुक्यामधून आलेली आहे. आज तेरा तारखेपासनं इथे संविधान चौक नागपूर इथे आमचे महसूल सेवक बांधवांचं, अख्ख्या महाराष्ट्रातील बांधवांचं आंदोलन सुरू आहे आणि त्याचबरोबर चार दिवसापासून इथे आमचे महसूल सेवक बांधव आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर आतापर्यंत शासनाने या चार दिवसामध्ये तरी आमच्या महसूल बांधवांकडे येऊन बघितलेलं नाही किंवा विचारणासुद्धा केलेली नाही आहे.
तुमच्या कामाचं काय स्वरूप आहे, कोणत्या प- पद्धतीने सांगाल तुम्ही शासनाला आणि बाकी शेतकऱ्याला वगैरे?
तर मला शा शासनाला हेच सांगायचं आहे की सर, आम्हाला तुम्ही गावापुरता मर्यादित म्हणून असं पद दिलेलं आहे, परंतु काम करून घेताना तुम्ही आमच्याकडनं गावाबाहेरची म्हणजे तालुक्यामधली सर्व ठिकाणची कामं करून घेता. त्यामध्ये इलेक्शन असेल, निवडणुका इलेक्शन असेल, इलेक्शनमध्ये सगळ्यात प्रथम येणारा कर्मचारी हा महसूल सेवक असतो आणि सर्वात शेवटी जाणारा म कर्मचारी महसूल सेवक असतो. जेव्हा कामाचा आम्ही जेव्हा मागणी करतो तेव्हा आम्हाला कामाची विचारणा केली जाते. तुम्ही आम्हाला कामाची विचारणा का करता? कारण आमचं जे पद आहे तुम्ही शासनाने निर्माण केलेलं आहे आणि तुम्ही आम्हाला कामं देता म्हणून आम्ही ही कामं करतो. आणि जर आम्ही गावापुरते मर्यादित आहोत तर आम्हाला गावातलीच कामे द्यायला पाहिजे होती. आमच्या देऊळगावराजा तालुक्यामध्ये संत चोखामेळा जलाशय आहे, त्या जलाशयावर आम्ही आणि नारायणखेड आणि ढिग्रस इथे रेतीघाट होते. रेतीघाटावर आमच्या ड्युट्या लावतात. आमची ड्यू आम्ही ड्युटी करत असताना ड्युटीवर जाणारा पहिला कर्मचारी सुद्धा कोतवालच असतो, कारण कोतवालाला साहेबांचं, तलाठी साहेबांचं ऐकावं लागतं, एन टी सरांचं ऐकावं लागतं, तहसीलदार सरांचं ऐकावं लागतं. आम्हाला सर्वांचं ऐकणेच माहिती आहे, पण आमची आमची जर अडचण असेल तर आमची अडचण कुणी ऐकावी? आम्ही ज्या ठिकाणी रेतीघाटावर ड्युट्या करतो सर, एका साईडला त्या गावातील अंगणवाडी सेविका, त्या गावातील कुठलीच महिला त्या स्मशान घाटावर येऊन बसत नाही. पण आम्ही सकाळी आठ वाजेपासून सहा वाजेपर्यंत त्या बाजूला असलेल्या स्मशानभूमीमध्ये आम्ही बसलेलो असतो. ना तिथे आम्हाला पाणी अस राहतं, ना आम्हाला बसण्याची व्यवस्था असते, ना कुठलंच काही नसतं. मग अशा कंडिशनमध्ये ऊन असो, पारा हवा असो, पाऊस असो, थंडी जरी असेल, साहेबांचा फोन आला असेल तर आम्ही आठ वाजता घरून तिथे पोहोचलंच पाहिजे. जायची व्यवस्था कुठलीच नसते. अशा कंडिशनमध्ये कोणाच्या गाडीवर हात देऊन कधी आम्ही कसं जातो हे आमचं आम्हाला माहिती आहे. आणि असं जात असताना जर आमच्या जीवात धोका झाला तर याची जबाबदारी प्रशासन घेता का? आम्हाला जे सर आमचे तहसीलदार किंवा आमचे मंडळ अधिकारी, आमचे तलाठी आदेश देतात की मॅडम तिथे पोहोचा, ते सुद्धा आमच्या जीवी आम्हाला काही संरक्षण देतात का? कुठलंही संरक्षण नसताना आम आम्ही शासनाकडनं कुठलीही जास्तीची अपेक्षा केलेली नाही आहे. फक्त आम्ही ब्रिटिश कालापासून चालू असलेल्या या पदाला न्याय मागतो आहे आणि एकच मागणी आहे आमची की आम्हाला चतुर्थ श्रेणी द्या. फार काही विशेष आम्ही मागत नाही आहे.
आणि आज नागपूरमध्ये हे जे अधिवेशन चा उपोषण चालू आहे, इथे आपले जे मान सन्माननीय महसूल मंत्री आहेत बावनकुळे सर, यांना माझी एक विनंती आहे की सर, आता सण उत्सव झाले, दसरा झाला, नवरात्र झाले, आपण प्रत्येक ठिकाणी भेटी दिल्या, पण सर्व महिला आपल्या लाडक्या बहिणी असायला पाहिजे. त्या पेंडॉलमध्ये बसलेल्या महिला, या पेंडॉलमध्ये बसलेल्या महिला आपल्या सहा महिन्याच्या मुलांना घेऊन सुद्धा बसलेल्या आहेत. सर, मला तुम्हाला एक विचारायचं की आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का? आम्ही काय असं पाप केलेलं आहे की तुम्ही आमच्याकडे येऊन विचारणा सुद्धा करायला तयार नाही आहात? आणि जर असं काही असेल तर सर प्लीज तुम्ही इथे या, आमचं ऐका किंवा आम्हाला हे सांगा की ताई तुम्ही असं चुकीचं काम करताय किंवा तुमचं तुम्ही याच्यामध्ये बसतच नाही आणि बसत का नाही आहे याचं सुद्धा मला उत्तर तुमच्याकडनं हवं आहे सर.
धन्यवाद ताई, तुम्ही खूप छान माहिती दिली या प्रसार माध्यमातून आपण समोर.
विजय असो.
धन्यवाद ताई.